New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी परिसरात गेल्या 3-4 दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यातच भारतीय हवामान खात्यानं कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय. या पार्श्वभूमीवर महापालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील यांनी आज पंचगंगा नदीघाट तसेच पूर आल्यास नागरिकांच्या छावण्यांसाठी महापालिकेच्या शाळांची पाहणी केली. मे महिन्यात उन्हाच्या तडाख्यामुळे जनता त्रस्त असते. मात्र यावर्षी अवकाळी पावसाने चांगलंच झोडपून काढलंय. पावसाळा सदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. इचलकरंजी शहर आणि परिसरात गेल्या 3-4 दिवसापासून पावसाची रिपरिप सुरू असल्यानं जनजीवन विस्कळीत झाले. सततच्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. इचलकरंजीतील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत 24 तासात 2 फुटांनी वाढ झाली आहे. भारतीय हवामान खात्यानंही कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी आज पंचगंगा नदी घाट तसेच पूर आल्यास नागरिकांची छावण्यांमध्ये सोय करण्यासाठी महापालिकेच्या शाळांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना सतर्कतेच्या सूचनाही दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, नगर अभियंता महेंद्र क्षीरसागर, अभियंता बाजी कांबळे, आपत्तीकालीन विभागाचे संजय कांबळे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.